नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, group c mains ही परीक्षा दिली, फर्स्ट आन्सर की आली आहे. त्या आन्सर की नुसार जर तुम्हाला काही आक्षेप घ्यायचा असेल पेपर 1 पेपर 2 मध्ये, तर ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आहे, ऑब्जेक्शन घेण्याची लास्ट डेट उद्याचीच आहे. सो ऑब्जेक्शन घेण्याच्या प्रोसेसमध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत ते तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यामध्ये पण आपण बघूया की सर्वांनी ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे का, दुसरं काय प्रूफ त्यांना द्यावं लागतं, तिसरं फीज किती परत मिळते का जर आपलं ऑब्जेक्शन चांगलं असेल, क्लिअर असेल तर, आणि 5 प्रश्नांबाबत काय निर्णय आयोगाने घेतलेला आहे आणि ऑब्जेक्शन घेण्याची प्रोसेस काय, इग्नाइट अकॅडमी यामध्ये तुम्हाला काय मदत करू शकते, याची जबाबदारी घेऊ शकते का, ह्या सगळ्यांची उत्तर मी शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो शेवटपर्यंत बघा. जाऊया one by one. Before that, Ignite अकॅडमीकडनं 2024 साठी नॉन गॅझेटेडची म्हणजेच गट ब आणि गट क ची पूर्व आणि पूर्व मुख्य बॅच आपली चालू झाली आहे. इंटिग्रेटेड जर बॅच घेतली ज्यामध्ये पूर्व प्लस मुख्य आहे, ती बॅच तुम्हाला फक्त 7999 प्लस GST आहे आणि फक्त पूर्व परीक्षेची बॅच घेतली तर तुम्हाला आहे 4999 प्लस GST. ही पूर्ण टीम तुम्हाला या ठिकाणी पूर्ण टीचिंग करणारे, थ्रू आउट तुम्हाला प्रत्येक पदा टप्प्यावरती मदत करणार आहे. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. जाऊया वन बाय वन आपण. जसं की एक घोषणापत्र आहे, घोषणा आली 9 जानेवारी 2024 आलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय ग्रुप सी संदर्भात, गट क संदर्भात 2023च्या तुम्हाला जर ऑब्जेक्शन म्हणजेच हरकती घ्यायची असेल तर त्याबद्दलचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आता या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 ह्या दोन्ही विषयाच्या ज्या MCQ माध्यमातून प्रश्नपत्रिका आलेल्या आहे त्याच्या आन्सर की नुसार तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येईल. त्याची डिटेल्स त्यांनी कुठे टाकली आहे, या वेबसाईटला टाकलेली आहे. तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला जाऊन ऑब्जेक्शन घ्यायचं, कसं घ्यायचं ते सांगतो तुम्हाला पुढे. बिफोर that, हे 5 जे प्रश्न आहेत बघा, प्रत्येक संचनुसार ABCD असे 4 संचन, हे 5-5 प्रश्न आहे. हे 5-5 प्रश्न जे असतील ना ते कुणासाठी आहे, तर ते दृष्टीहीन किंवा क्षीणदृष्टी, ज्यांना बघायला प्रॉब्लेम किंवा पूर्ण अंधत्व असेल अशा उमेदवारांना, त्यांनी फॉर्म भरतानाच ते शो केलेलं होतं, अशा उमेदवारांना ह्या 5 प्रश्नांचे मार्क मिळणार नाही किंवा ह्या 5 प्रश्नांचे मार्क पूर्ण दिव्यांग उमेदवारांना, दिव्यांग म्हणजे कोणते, यातले दोनच फक्त, दृष्टीहीन किंवा क्षीणदृष्टी, त्याच उमेदवारांना फक्त या 5 प्रश्न, जसं की 100 प्रश्न असतील तर 95 पैकीच त्यांना काय असेल ते मार्क पडतील. 5 प्रश्नांचे काहीच विचार केला जाणार नाही, बरोबर पण नाही, चूक पण नाही, काहीच नाही. 95 प्रश्नांचेच अगेन्स्ट त्यांचा निकाल लागेल. फक्त त्या 2 उमेदवारांचाच, म्हणजेच अंधत्व असणारा, ज्याला दिसायला प्रॉब्लेम, त्यांना, बाकीच्या जे डिसॅबिलिटी असतील ना त्यांना नाही, लक्षात घ्या नीट. बाकीचं फॉर एक्झाम्पल एखाद्याचा हाताला प्रॉब्लेम आहे, एखाद्याच्या ब्रेनला प्रॉब्लेम आहे, एखाद्याच्या पायाला प्रॉब्लेम आहे, त्यांना नाही, फक्त दृष्टीहीन असणाऱ्या उमेदवारांनाच मिळणार आहे. आता दुसरं काय, तुम्हाला त्यांनी जे नोटिफिकेशन दिलं त्यामध्ये सांगितलंय की 17 नोव्हेंबरचं एक नोटिफिकेशन आहे, 17 नोव्हेंबर 2021 आणि 1 जुलै 2022 यानुसारच तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. आता हे काय आहे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. ऑब्जेक्शन कसं घ्यायचं याच्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी काय उल्लेख केलेला आहे. मग ऑब्जेक्शन घेण्याची प्रोसेस डायरेक्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ऑब्जेक्शन घेण्याची लास्ट डेट काय, 14 जानेवारी 2024 रात्री 12 वाजेपर्यंत आहे. सो अजून तुमच्याकडे 1.5 दिवस बाकी आहे, त्याला आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. सो इग्नाइट अकॅडमी सुद्धा काही जबाबदारी घेणार आहे. तुम्ही फॉर्म, तुम्हाला इथे फी भरायची गरज नाही, तुम्ही आमच्यापर्यंत फक्त प्रश्न पोहोचवा, आम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ. फक्त तो प्रश्न आम्ही पहिले चेक करणार, तो जर करेक्ट असेल तर ऑब्जेक्शन आम्ही नक्की घेणार आहोत. सो याच्याबद्दल बघा काय करायचंय, कसं ऑब्जेक्शन घ्यायचंय. MPSC वेबसाईटला ओपन केलं की ऑनलाईन फॅसिलिटीमध्ये जायचंय. त्या ठिकाणी गेला तुम्ही, तिथे बघा क्वेश्चन पेपर ऑब्जेक्शन नावाचा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केलं की तुम्हाला सेकंड विंडो अशी ओपन होते, कॅन्डिडेट लॉग इन. मग लॉग इन होत असताना तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा एक तर मोबाईल नंबर किंवा ईमेल ID, शक्यतो ईमेल ID टाका, ईमेल ID log in करा, गेट OTP, इथे ईमेल ID टाकला की गेट OTP करा. OTP आला तुम्हाला मेलला किंवा मोबाईलला, तो टाका आणि व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केलं की मग तुम्ही लॉग इन करता. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर ही विंडो येते. ही विंडो आली, फॉर एक्झाम्पल इथे मी टाकलेलं आता बघा, इथे टाकलेलं होतं, हे OTP टाकलं होता, इथे लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे, पुढे काय ऑब्जेक्शन ऑन आन्सर की असा ऑप्शन तुम्हाला येणार, बरोबर. मग ऑब्जेक्शन ऑन आन्सर की वरती क्लिक केलं की तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट सिलेक्ट करायची. आता कोणती ॲडव्हर्टाइजमेंट आहे तो तुम्हाला इथे दाखवतो बघा. ही जशी की इथे त्यांनी आता एक्झाम ही दिली, त्यामुळे ही आली Maharashtra group C service main examination. याच्यावरती क्लिक करा. इथे क्लिक केलं की मग तर तुम्हाला पुढे जायचं आहे select question paper. Question paper आता पेपर 1 पेपर 2 असे दोन्ही पण आहे बघा. इथून खाली सिलेक्ट करायचं का, एक तर पेपर 1 पेपर 2, जिथे तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचंय. पेपर 1 मध्ये असेल तर पेपर 1, पेपर 2 असेल तर पेपर 2 सिलेक्ट केलं. त्यानंतर पुढे गेला तुम्ही, हे दोघे सिलेक्ट केल्यानंतर पुढे जायचं. मी पेपर 1 सिलेक्ट केला, मग तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केलं की परत तुम्हाला विंडो ओपन होते. सिम्पल प्रोसेस आहे. विंडो ओपन झाले की तुम्हाला सर्च मध्ये क्वेश्चन पेपर सेट कोणता होता तुमचा, ए होता, बी होता, सी होता की डी होता. तुमच्याकडे क्वेश्चन पेपर आहेच ऑलरेडी, मग तो क्वेश्चन पेपरचा सेट घ्यायचा आहे. क्वेश्चन नंबर सिलेक्ट करायचा आहे. नंतर ऑब्जेक्शन फॉर आन्सर, आन्सरला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. काय आन्सर तुमचं, फॉर एक्झाम्पल इथे बघा क्वेश्चन पेपर घेतला मी, फॉर एक्झाम्पल एक क्वेश्चन पेपर घेऊन टाकला, 17 नंबरचा क्वेश्चन पेपर इथे घेतलाय. ऑब्जेक्शन फॉर आन्सर, मग आन्सरचं ऑब्जेक्शन काय तुमचं, बघा इथे मी टाकलंय objection for wrong answer of question. एकतर तुम्ही आन्सर काय दिलं, चुकी दिले. फॉर एक्झाम्पल आयोगाने आन्सर दिलं होतं काय 2, आयोगाने आन्सर काय दिलं 2, आणि तुमचं आन्सर काय, correct answer in your opinion. मग तुमचं ओपिनियन काय इथे टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुमचं त्यांनी आन्सर 2 दिलं होतं, तुम्हाला वाटतं एकतर 1 असावं, एकतर 3 असावं, एकतर 4 असावं, किंवा तुम्हाला वाटतं एकापेक्षा जास्त आहे, मल्टिपल आन्सर आहेत, किंवा तुम्हाला वाटू शकतं की ऑप्शनमध्ये आन्सरच नाहीये, ऑप्शनमध्ये आन्सरच नाही असं वाटू शकतं. असे पर्याय त्यांनी दिले, त्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटते ते टाकायचं आहे आणि मग तुम्ही पुढे जायचंय. पुढे गेल्यानंतर तुम्हाला बघा इथे मी तुम्हाला दाखवलं बघा, more than one answer, none of the above answer is correct, असे ऑप्शन तुम्हाला घ्यायचे. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथे जसं की इथे टाकले बघा, तुम्ही सेट घेतला, क्वेश्चन नंबर घेतला, ऑब्जेक्शन घेतले रॉंग आन्सरवरती, आयोगाचा आन्सर काय, तुमचा आन्सर काय ते टाकलं तुम्ही. मोर दॅन वन आन्सर असेल तर अशी ऑप्शन आहेत बघा, तुम्ही टिक करू शकता, हे पण बरोबर, हे पण बरोबर आम्हाला वाटतंय, किंवा answer not in the option असं पण ऑप्शन येतोय. नंतर तुम्हाला ब्रीफली थोडक्यात इथे लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं ह्या प्रश्नाबद्दल, तुमचं उत्तर काय असू शकतं, थोडक्यात लिहायचं तुम्हाला, तुमच्या भाषेत इथे मॅक्सिमम 100 वर्डमध्ये लिहायचं, तुम्ही लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही, लिहाल तुम्ही. त्यानंतर तुम्हाला इथे रेफरन्सेस द्यायचे बघा, मॅक्सिमम 20 वर्ड्स इथे रेफरन्सेस द्यायचे. कोणते बुकचे रेफरन्स द्यायचे, फॉर एक्झाम्पल मी एका पुस्तकाचा रेफरन्स दिला आहे, महाराष्ट्राचा भूगोल, कोणाचं पुस्तक आहे, सौदी सरांचं पुस्तक आहे, असा रेफरन्स मी देऊन टाकला. आणि मग पेज नंबर पण सांगितलं, त्या पुस्तकाचा पेज नंबर 8 पासून ते 16 या दरम्यान दिलेला आहे. आणि त्या पेजचा एखादा फोटो पण तुम्ही अपलोड करू शकता, किंवा 1 2 3 तुम्हाला जेवढे रेफरन्सेस वाटतात त्यांचे फोटो सुद्धा इथे अपलोड करू शकता. पण इथे मॅक्सिमम 2 पेजेस ते घेतात, बरोबर. 2 पेजेस अपलोड करायचे आणि मग इथे क्लिक करायचं आहे ऍड ऑब्जेक्शन वरती. यावरती गेलं की तुम्हाला इथे एक विंडो ओपन होते, त्या विंडोमध्ये तुम्ही ऑब्जेक्शन काय काय घेतलं दाखवते ते इथे ही विंडो व्यवस्थित बघून घ्या. ही विंडो झाली की मग तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट अँड सबमिट करायचा. पेमेंट अँड सबमिट वरती गेला तुम्ही की ऑब्जेक्शन डिटेल्स सबमिटेड सक्सेसफुली. मग पेमेंट आणि पेमेंटवरती गेलात तुम्ही की ही विंडो ओपन होते. इथे तुम्हाला काय करायचं, पेमेंट भरायचं आहे, डेबिट क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंगनी. टोटल अमाऊंट किती भरायची आहे, 144, 100 प्लस GST something amount आहे, 144 रुपये पर क्वेश्चन्स तुम्हाला इथे द्यावे लागणार आहे. एका वेळेस एकाच प्रश्नाला ऑब्जेक्शन घेता येतं. तुम्हाला जर 10 क्वेश्चन ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 10 गुणिले 144 एवढी अमाऊंट भरावं लागेल. पैसे रिफंडेबल नाहीये, त्यांच्या नोटिफिकेशन असं काही सांगितलेलं नाही, त्यामुळे मी म्हणतो रिफंडेबल नाही. कदाचित बरोबर असेल तर रिफंड पण करू शकतात, पण माहिती नाही, लिखित स्वरूपात असं काही दिलेलं नाहीये. सो मला आता ते सांगता येणार नाही रिफंड करणार की नाही, पण तुम्हाला एका प्रश्नाला 144 रुपये लागणार आहे. आता हीच मदत तुम्हाला इग्नाइट अकॅडमी करणार आहे. तुम्ही जर तुमचं ज्या प्रश्नावर ऑब्जेक्शन आहे त्याचं डिटेल्स आमच्याकडे पाठवलं तर तो प्रश्न आम्ही व्हेरीफाय करू. व्हेरीफाय करून आज संध्याकाळपर्यंत पाठवण्याची व्यवस्था करा. आज संध्याकाळपर्यंत तुम्ही जर पाठवलं, फॉर एक्झाम्पल आज रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही जर पाठवलं तर आम्ही याच्यावरती उद्या सकाळी सकाळी ऑब्जेक्शन घेऊन ते ज्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं ते पण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शो करू. कारण तेच प्रश्न आम्हाला वाटले की खरंच क्रिटिकल आहे किंवा खरंच हे प्रश्न आयोगाने चुकीचे दिलेले आहे, त्याच प्रश्नावर आम्ही ऑब्जेक्शन घेऊ. अदरवाईज तुम्ही जर सगळेच प्रश्न पाठवत बसले सगळ्यांवरती शक्य होणार नाही. आमची टीम ठरवेल त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ आणि ज्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेणार नाही किंवा ज्याच्यावरती घेतलंय आम्ही ऑब्जेक्शन ते आम्ही तुम्हाला उद्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देऊ. त्याच्यानंतर उरलेल्या प्रश्नांबाबत तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. आमच्या टीमला किंवा आमच्या फॅकल्टीला वाटत नाही हे बरोबरच आयोगाचं, सो त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार नाही. सो तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एक गोष्ट करायची, एका कागदावरती हे सगळं लिहून आम्हाला पाठवायचंय, त्याचा फोटो काढायचा आणि आम्हाला पाठवायचं. कुठे पाठवायचंय, या व्हॉट्सअप नंबरला 88 88 25 61 17 या व्हॉट्सअप नंबरला फोटो काढून पाठवायचंय. काय काय पाठवायचंय, तुमचं नाव, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचा क्वेश्चन सेट, तुमचा पेपर क्रमांक 1 होता की 2 होता, तुमचा क्वेश्चन सेट ए होता, बी होता, सी होता की डी होता, क्वेश्चन नंबर पाठवायचा, MPSCचा आन्सर शीट, आन्सर काय त्या क्वेश्चनचं आणि तुमचा आन्सर काय ते पण पाठवायचं आहे. आणि सोर्स जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर पाठवा, अदरवाईज आम्ही तुम्हाला देऊच तो, म्हणजे आम्ही घेऊन तो क्वेश्चन ऑब्जेक्शन रेज करू, don't worry. So he proper माहिती आली तरच आम्ही तुम्हाला ऑब्जेक्शन वरती मदत करू शकतो. ही जर प्रॉपर माहिती तुम्ही पाठवली नाही तर ऑब्जेक्शन घेता येणार नाही. सो माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना, हे सगळे मला माझ्यापर्यंत आज संध्याकाळी किती वाजेपर्यंत पाठवायचं आहे? 8 वाजेपर्यंत संध्याकाळी. 8 म्हणजे आज तारीख किती आहे? 13 जानेवारी. आज तुम्ही जर मला पाठवलं तर मी सकाळी याच्यावर लगेच व्हिडिओ, याच्यावर ऑब्जेक्शन घेणार उद्या सकाळी, आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर याचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार. आणि ज्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतले नाही, जे ज्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतले नाही असे राहिलेल्या प्रश्नावर तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, पण आमच्या टीमला नाही वाटलं म्हणून आम्ही घेणार नाही. सो तुम्हाला एवढंच करायचं आहे, एका पेजवरती, एका ब्लँक पेजवरती किंवा कोणताही पेज घ्या, त्याच्यावरती डिटेल्स लिहा, हे सगळे पॉईंट लिहायचे आणि याचा फोटो काढून फक्त आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. बाकीचे काम आमची टीम करेल. पण दुसरं एक तुम्हाला मी सांगेल, हे सगळं पाठवत असताना प्रॉपर पाठवा. चुकीचं पाठवलं आम्हाला आढळलं तर त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेणार नाही, शक्यतो बरोबरच पाठवा. आता त्यात अजून एक गोष्ट अशी, आयोगाचा क्वेश्चन सेट जो येतो ना तो फक्त एच येतो. तुमच्याकडे जर का ए व्यतिरिक्त क्वेश्चन सेट असेल, ए व्यतिरिक्त क्वेश्चन सेट असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, ए व्यतिरिक्त वाल्यांना काय करावं लागेल, प्रश्नाचा फोटो काढून पाठवावा लागेल. कारण तो प्रश्न क्रमांक तुम्ही टाकाल इथे, क्वेश्चन नंबर टाकाल 10, पण तो सेट आयोगाचा एच अवेलेबल आहे. आमच्याकडे बी सी डी अवेलेबल जर नसेल तर आम्हाला कळणारच नाही तो प्रश्न कोणता आहे. सो रिक्वेस्ट एक पण अजून याच्यात मी ऍड करतो हवं तर, यामध्येच अजून मी ऍड करतो की तुम्हाला क्वेश्चन सेट नंबर पण टाकायचा आहे आणि प्रश्नाचा फोटो पण टाकायचा आहे. काय, प्रश्नाचा फोटो, म्हणजे दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. एक म्हणजे सगळं एका कागदावर लिहून हे पाठवायचं आहे आणि दुसरं म्हणजे काय करायचं तुम्हाला सेकंडला प्रश्नाचा फोटो पण पाठवायचा आहे. ह्या दोन्ही गोष्टी, प्रश्नाचा फोटो पाठवत असताना प्रश्नाचा क्रमांक दिसला पाहिजे, क्वेश्चन नंबर पण दिसला पाहिजे, याची काळजी घ्या. त्यानंतर ऑप्शन पण दिसले पाहिजे, याची काळजी घ्या. असा फोटो तुम्हाला पाठवायचा आहे. राहील लक्षात? काही शंका, फक्त ज्या प्रश्नाबद्दल इश्यू आहे तोच प्रश्न पाठवा, त्याच्या वरचे खालचे प्रश्न पाठवत बसू नका. सो एकदम सिंपल प्रोसेस आहे, तुम्ही जर करून आम्हाला पाठवली त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणं आम्हाला सोपं जाणार आहे. जाता जाता परत एकदा इग्नाइट अकॅडमीकडनं आपण बॅचेस चालू केल्या 2024 साठी. आत्ताच त्या बॅचसाठी तुम्ही जर त्या एक्झामसाठी प्रिपेअर करत असाल तर लगेच बॅचला जॉईन करा. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली दिलेल्या क्रमांकावरती कॉल करून विशेष माहिती घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.